ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण पूर्वीचा जो रजक श्रीपादांच्या कृपेने राजा झाला त्याची कथा ऐकूया. श्रीपादांच्या अवतारात रविदास रजक, ज्याला श्रीपादांनी राजा होण्याचा वर दिला होता, तो विदुरा नगराचा राजा झाला. त्याला अनेक पुत्र पौत्र लाभले. तो मोठ्या आनंदाने राज्य करत होता. त्याची ब्राह्मणांवर विशेष भक्ती होती. जरी तो म्लेंछ जातीचा होता तरी त्याच्या अंतःकरणात पुण्यवासना होती. दानधर्म करायचा, सगळ्या धर्माच्या लोकांना सारखेच वागवायचा. पूर्वसंस्कारामुळे देवळांना उपद्रव द्यायचा नाही. त्याचे पुरोहित त्याला शिकवायचे, पण उलट तो त्यांना सर्वाभूती ईश्वराची आणि सर्व धर्मातल्या तत्वात कसे एकच तत्वज्ञान सांगितले आहे हे समजावून सांगायचा. सर्व धर्माच्या लोकांना आपापल्या रूढी परंपरेनुसार वागायला कोणताही विरोध करायचा नाही. अशा या पुण्यवान राजाच्या मांडीवर एक फोड आला. अनेक प्रकारचे वैद्य, औषध, लेप केले, पण त्याला आराम मिळाला नाही. राजाला अत्यंत वेदना व्हायच्या. औषधाने बरे वाटेना म्हणून ब्राह्मणांना बोलावून राजा म्हणाला, पूर्वजन्मीचे पाप व्याधी रूपाने उद्भवते, तर त्याला काही उपाय सांगावा. विप्र म्हणाले, तीर्थावर जाऊन दानधर्म करावा. एखादा एखाद्या सत्पुरुषाची सेवा केली तर त्यांच्या अमृतदृष्टीने तुला बरे वाटेल. असे सांगून ब्राह्मणांनी राजाला पापविनाशी तीर्थावर जायला सांगितले. राजा एकटाच पापविनाशी तीर्थावर गेला. स्नान करून बाहेर आला तर त्याच वेळी त्या तीर्थावर एक यती आले. राजाने त्यांना भक्तिभावाने नमन केले आणि आपला स्फोटक दाखवला आणि तो शांत होण्यासाठी उपाय विचारला. तेव्हा ते यती म्हणाले, महानुभावाचे दर्शन झाले तर तुला बरे वाटेल. असे सांगून स्कंदपुराणातल्या भद्रायूचे आख्यान त्यांनी त्याला सांगितले. ते ऐकून राजा हात जोडून म्हणाला, असा सत्पुरुष मला कुठे भेटेल? तेव्हा ते मुनी म्हणाले, भीमा तीरावर गाणगाभुवनी असा परमपुरुष आहे, त्यांच्या दर्शनाला जा. ते ऐकून राजा गाणगापूरला आला. त्याने गावातल्या लोकांना विचारले, इथे एक तापसी ज्याने संन्याशाचा वेश घेतला आहे, तो कुठे आहे?
आता हा श्रीगुरूंना काय करेल अशा भीतीने लोक घाबरायला लागले. कोणीच काही बोलेना. तेव्हा राजा म्हणाला, मी त्यांच्या भेटीसाठी आलो आहे. मी त्यांना काहीही करणार नाही, तुम्ही घाबरू नका. मग लोक म्हणाले, ते अनुष्ठानासाठी संगमावर गेले आहेत, माध्यान्नीला गावात येतील. ते ऐकून राजा पालखीत बसून संगमावर गेला. दुरून श्रीगुरूंना पाहून पालखी सोडून पायी निघाला. जवळ येऊन नमन करून उभा राहिला तर श्रीगुरू म्हणाले, का रे रजका, इतके दिवस कुठे होतास? आमचा दास असूनही खूप दिवसांनी भेटलास. ते ऐकून राजाला पूर्वजन्मीचे ज्ञान झाले. श्रीगुरूंच्या चरणावर त्याने लोळण घेतली आणि सद्गदित अंतःकरणाने पूर्वजन्म आठवून दुःखी झाला आणि रडायला लागला आणि हात जोडून नाना पर प्रकारे स्तुती करू लागला. राजा म्हणाला, देवा, का आमची उपेक्षा केली? मला चरणा वेगळं का केलं? देवा, आता या अज्ञान अंधकारात बुडतो आहे, त्यातून मला बाहेर काढा. श्रीगुरु प्रसन्न होऊन म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईल. राजा म्हणा श्रीगुरूंना म्हणाला, मला एक मोठा फोड आला आहे, त्याने मला फार वेदना होत आहेत. आपण तो आपल्या कृपादृष्टीने पाहावा. श्रीगुरु हसून म्हणाले, दाखव कुठे बरं तुझा फोड. राजा फोड पाहायला लागला तर तो अंगावर कुठेच नव्हता. राजाला आश्चर्य वाटले. पुन्हा श्रीगुरूंच्या पायी लागला. राजा म्हणाला, स्वामी, तुमच्या आशीर्वादाने पुत्र पौत्र अष्टैश्वर्य भोगले. आता एकदा ते सर्व ऐश्वर्य तुम्ही स्वतः पाहावे अशी माझी इच्छा आहे. श्रीगुरु म्हणाले, आम्ही संन्यासी तापसी, तुझ्या नगरात नित्य महापाप घडतात, जीवहत्या धेनुहत्या होतात. हे सर्व बंद करशील तर आम्ही तिथे येऊ. राजाने हो म्हटले. राजा अनेक परीने काकुळती येऊन शरण आला. तेव्हा श्रीगुरूंनी विचार केला, आता राजा आला म्हणून इतर म्लेंछ लोक येतील, तरी आता गुप्त व्हायची वेळ आली आहे. या सिंहस्थाला गोदावरीला जाऊन तिथून गुप्त व्हावे. मनात असा विचार करून श्रीगुरु मठाकडे निघाले. राजाने त्यांना आपल्या पालखीत बसवून आपण पादुका हातात घेऊन पायी चालू लागला. श्रीगुरु म्हणाले, तू म्लेंछ राजा ब्राह्मणाबरोबर चाललास तर लोक तुझी निंदा करतील. तेव्हा राजा म्हणाला, प्रभू, कसला आलाय राजा, मी तर तुझा रजक. तुझ्या कृपेने माझे मनोरथ पूर्ण झाले, मी राजा झालो. आज तुझे दर्शन झाले, मी धन्य झालो. इतक्यात सगळे सैन्य आले. राजाने आनंदाने ते श्रीगुरूंना दाखवले. श्रीगुरू म्हणाले, तू पायी चालू नको, घोड्यावर बस, माझे ऐक.
तेव्हा सगळ्या शिष्यांना घोडे वाहने देऊन मग राजा घोड्यावर बसला. श्रीगुरूंची भेट झाली म्हणून राजा खूप आनंदात होता. श्रीगुरू म्हणाले, मला रोज अनुष्ठान करायचे असते, तुमच्याबरोबर चाललं तर संध्येची वेळ चुकेल. त्याला आम्ही एक उपाय सांगतो, तो ऐक. तू मागून ये, आम्ही पुढे जातो. पापविनाशी तीर्थावर आपण पुन्हा भेटूया. असे म्हणून श्रीगुरू अदृश्य झाले. मनोभावाने मार्गाक्रमण करून ते विदुरा नगराला आले. तिथे अनुष्ठान करायला लागले. तिथे सायंदेवाचा मुलगा नागनाथ श्रीगुरूंच्या भेटीला आला. त्याने नाना प्रकारे पूजा करून समाराधना केली आणि श्रीगुरूंना आपल्या घरी घेऊन घेऊन गेला. षोडशोपचारे पूजा केली, आरती केली, एक सहस्त्र ब्राह्मण भोजन घातले. एवढ्यात संध्याकाळ झाली. श्री गुरु नागनाथाला म्हणाले, म्लेंछ इथे आले तर ब्राह्मणांना उपद्रव होईल, आम्ही आता पापविनाशी तीर्थाला जातो. असे म्हणून श्रीगुरु पापविनाशी तीर्थावर जाऊन अनुष्ठान करू लागले. इतक्यात इकडे राजा श्रीगुरु गुप्त झालेले पाहून सैरभैर झाला. नंतर त्याला आठवले, श्रीगुरु म्हणाले होते पापविनाशी तीर्थावर भेटूया म्हणून. मग दिव्य घोड्यावर बसून तो एकटाच निघाला. एका दिवसात चव्वेचाळीस कोस अंतर कापून तो पापविनाशी तीर्थावर आला. तर श्रीगुरूंना पाहून त्याला आश्चर्य आश्चर्य वाटले. नंतर आपल्या घरी येण्याविषयी तो भक्तीने विनंती करू लागला. त्याने सर्व नगर शृंगारले, गुढ्या तोरणे उभारली. श्रीगुरूंना पालखीत बसून स्वतः पायी निघाला. नगर लोक आरत्या घेऊन आले. म्लेंछ लोक म्हणाले, या राजाने जाती धर्म सोडला, राजा अनाचारी झाला. ब्राह्मण लोक मात्र आनंदले. राजा आता विप्रसेवक झाला, आता राज्याला बरे दिवस येतील. कोणी म्हणे हा कलियुगात देव अवतरला आहे म्हणून तर राजा पायी चालला. राजा श्रीगुरूंना घेऊन राजवाड्यात आला. महाद्वारावर पायघड्या अंतरल्या होत्या, वाजंत्री वाजत होती. महासिंहासनावर जगद्गुरूंना बसवून फक्त चार शिष्यांना घेऊन बाकी सर्व लोकांना बाहेर ठेवून श्रीगुरू आत आले. अंतःपुरातल्या कुलस्त्रिया, पुत्र पौत्र, बंधू भगिनींना राजाने श्रीगुरूंना भेटवले. त्या सर्वांनी श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार केला. श्रीगुरूंनी प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. राजाला विचारले, तू संतुष्ट झालास का अजून राज्यभोग इच्छितोस? राजा म्हणाला, खूप दिवसात आपली चरणसेवा घडली नाही, आता आपली चरणसेवा हो घडू द्या. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, मुलांना राज्य देऊन तू माझ्या भेटीसाठी श्रीपर्वतावर ये. असा निरोप घेऊन श्रीगुरू तिथून निघाले. तर राजा त्यांचे चरण धरून विनवू लागला की मला ज्ञान व्हावे.
तेव्हा कृपासिंधू श्री गुरुनाथ म्हणाले, तुला ज्ञान होईल, काळजी करू नकोस. त्यानंतर श्रीगुरु तिथून गौतमी यात्रेला निघाले. गौतमीत स्नान करून ते गाणगापूरला आले. सर्वांना श्रीगुरूंच्या दर्शनाने आनंद झाला. सर्वांनी मनोभावे आरती केली. सर्व शिष्यांना बोलावून श्रीगुरु म्हणाले, आता खूप दिवस प्रगटपणे राहत होतो, आता गुप्त व्हायचे ठरवले आहे. आम्ही यात्रेसाठी श्रीपर्वताला निघालो आहोत असे प्रगटपणे सांगू, पण गुप्त रूपाने इथेच गाणगापुरात राहू. जनांचा उद्धार करण्यासाठी सतत इथे गाणगापुरातच आम्ही राहणार आहोत. आता कठीण दिवस येतील, म्लेंछ राज्य येईल. राजा आला म्हणून मनोकामना धरून इतरही यवन येतील, पुढे दुर्दिन येतील, म्हणून आम्ही गुप्त व्हायचे ठरवले आहे. ते ऐकून सर्व भक्तगण सैरभैर झाले, न रडू लागले. महाराजांना जाऊ नका जाऊ नका असे विनवू लागले. तेव्हा महाराजांनी सर्व भक्तांची शिष्यांची समजूत काढून त्यांना शांत केले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.